विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यात निवडणुका होत आहेत मोदींच्या कामामुळे लोकांमध्ये सकारात्मकता दिसून येते नागपूरमध्ये नितीन गडकरी सरकार दिग्गज उमेदवार पुन्हा एकदा ते मैदानात उतरलेत मला खात्री आहे मागील काही वर्षात जी तयारी बूथ लेवलवर पर्यंत काम करत गेले शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचते त्या आधारावर पहिल्या टप्प्यातील सगळ्या जागा आम्ही जिंकू नाशिकचं शिष्टमंडळ भेटलं साहजिकच आमचा पक्ष तिथे मोठा आहे शंभर नगरसेवक त्या भागात आहेत बुथपर्यंत रचना आहे त्यामुळे लढायला मिळालं पाहिजे असं वाटणं स्वाभाविक आहे निर्णय तिन्ही पक्षांचा मिळून एकत्र घ्यावा लागतो मायुतीत कधी पदरी पडतं आणि कधी पडत नाही म्हणणं एकूण निर्णय घेऊ जो काही निर्णय होईल त्यानुसार सगळ्यांना काम करावं लागेल कारण नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणून पाहण्याचं ध्येय ठरलंय जानकर हे आमच्या मायुतीत आलेले आहेत त्यांची नाराजी होती त्यांच्याशी चर्चा होऊन ते पुन्हा मायुतीत आलेत एक जागा देण्याचा निर्णय घेतला लवकर चर्चा करून त्याबद्दलचा निर्णय घेऊ मला असं वाटतं की विदर्भामध्ये आणि आता पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातल्या जागांवर या ठिकाणी निवडणूक होत आहेत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाला अनुकूलता दिसते आहे मोदीजींच्या कामामुळे एक लोकांमध्ये सकारात्मकता दिसते आहे नागपूरमध्ये नितीनजी गडकरी यांच्यासारखा एक दिग्गज उमेदवार पुन्हा एकदा ते मैदानात आहेत त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की गेले चार पाच वर्ष आम्ही सातत्याने जी तयारी करतो बूथपर्यंत तयारी केली आहे शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचायचा प्रयत्न केला आहे त्याच्या आधारावर आम्ही क्लीन स्वीप करू आणि सगळ्या जागा आम्ही आता पहिल्या फेजमध्ये होणार आहे जिंकू असा मला विश्वास आहे म्हणून शिष्टमंडळात तुम्हाला भेटायला आलो शिष्टमंडळ मला भेटलं साहजिक आमचा पक्ष तिथे मोठा आहे आमच्या पक्षाचे तीन आमदार आहेत जवळ शंभर एक नगरसेवक आमचे जवळपास त्या ठिकाणी आहे रचना आहे त्यामुळे त्यांनाही असं वाटतं की आपल्याला लढायला मिळालं पाहिजे असं वाटणं काही वाईट नाही आहे ते स्वाभाविकच आहे शेवटी निर्णय मात्र तिन्ही पक्षांना मिळून एकत्रित करावा लागतो आणि जेव्हा आपली युती असते तेव्हा कधी पदरी पडतं कधी पडत नाही म्हणून मी देखील त्यांना सांगितलं की तुमचं म्हणणं निश्चितपणे आम्ही गांभीर्याने घेऊ ते ऐकून घेऊ पण शेवटी जो काही निर्णय महायुतीमध्ये होईल त्यानुसार आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे कारण शेवटी अल्टिमेट सगळ्यांचं एम एकच आहे तो म्हणजे मोदीजींना देशाचं तिसऱ्यांना प्रधानमंत्री पाहण जानकरांना परभणीतून पर ते आता तुम्हाला लवकरच ठरेल पण जानकर साहेब आमच्या महायुतीमध्ये आलेले आहेत ते होतेच पण काही काळ आजोडामध्ये त्यांची देखील काही नाराजी होती त्यांच्याशी चर्चा होऊन ते पुन्हा महायुतीमध्ये आले आहेत एक जागा त्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे लवकर चर्चा करून त्याबद्दल निर्णय बाकीचा करू